कसा आहे संसार बघितलं का? सगळं काय असेल ती या घोडीवर बघा संसार त्यांचा आहे. आणि सगळं काय असेल ती सगळं काय इकडं काय काय आहे त्यांचं, जी मेंढरांना संध्याकाळी ती लावते ती वाघरा, ती वाघरा आहे त्या इथं घागर हाय, पाण्याला काय जी लागणार आहे, सगळा काय आहे ती संसार मित्रांनो ह्यांचा ह्याच्यावरच असतो या. आज काय ना मेंढरच खरेदी करून आणली बघा. तर तसं काय नाही, आपल्या रानात इथं बसवली ती मेंढर आज ती. मग म्हटलं बसवा आपल्या रानात मेंढर. बघा सगळ्या रानात जिकडं बघेल तिकडे सगळी मेंढरच मेंढर आहे ती, आहे का बाबा? सगळी मेंढरं जायची. आणि ते कसं आहे माहिती आहे, एक मेंढर पळाली की त्याच्या मागं सगळी पळते ती हवा. ती शाळेतली लेकरं कशी शाळेत जाते ती एका मागे एक, एका मागे एक. उगाच बघा हवा ही कसं चालू आहे. हिकंड कशी रांग लावली हवा हिकंड, हा कशी रांग लावली हिकंड, सरळ चालू आहे जायला. कुठं तर मन रमलं मित्रांनो. सकाळ धरणं लय टेन्शन मध्ये होतो, काय करायचं आता. या आले ती या मावशी पण आहे त्या इथं लागली ती त्यांचं तेव्हा तिकडे गबाळ उतराय कसं चालू आहे. आहे का तेव्हा? सुखाचं आहे का तुमचं काम सांगा? हा? मावशी त्रास आहे का ह्या? नाही त्रास आहे का?
ए, जाऊ
काय दुधाला रेट नाही काय नाही, उलटं बरं आहे की. ऐकत नाही. माणसं म्हणतात की कशाला रेट नाही काय नाही. हा? काय नाही काय नाही, रेट नाही काय नाही. तर बघा मित्रांनो, हे असं सगळं संसार सगळा संघ असतो या. आपण म्हणतो वैताग येतो जरा, काय घरी राडा पडला, कुठलं काम राहिलं तर हे संसार टुकरीवर घेऊन चालायचं आणि जायचं काय सुखाच आहे का सांगा? हा, तसलंच आहे, तसलंच आहे आमचं. कसं आहे संसार बघितलं का? सगळं काय असेल ते या घोडीवर बघा संसार त्यांचा आहे. आणि सगळं काय असेल ती सगळं काय इकडं काय काय आहे त्यांचं, जी मेंढरांना संध्याकाळी ती लावते ती वाघरा, ती वाघरा आहे त्या इथं घागर हाय, पाण्याला काय जी लागणार आहे, सगळा काय आहे ती संसार मित्रांनो ह्यांचा ह्याच्यावरच असतो या. बांधू द्या, बांधू द्या, कुठं पटकनाला पटकनाला काय होतंय तेव्हा सुटत नसते त्या. आ नाही ते ना जात. तर मित्रांनो आपल्या घरापाशी जाऊ इथं घर आहे, तिथं आपलं पाणी हे आहे म्हणलं बसवा म्हणलं मेंढर इथं आज. काय त्यांना म्हणजे मगाशी आलती आम्ही त्यावेळेस घरी नव्हतो, दादू अंकुरनं सांगितलं की आली ती मम्मी मेंढर इथं. मग विचारलं त्यात म्हणजे दादूचा एक जोडीदार आपला निघला, <laughs> ओळख झाली दोघाची. मग म्हणलं मम्मी बसूया आपण रानात, म्हणून शिरागा ज्योतीच्या रानात इथं बसवली ती मेंढरं. त्या तिकडं तुम्हाला दिसते ती, हवा इकडे गेले ती आपल्या खडीला गेले ती, आहे का इकडे गेले ती वर खडीला.
मित्रांनो, खरंच ही एवढं जर अवघड आहे का नाही जीवन, लय अवघड आहे. आपण म्हणतो की मेंढर आहे ती, पैसा हाय, पाणी हाय, पण त्याच्या मागं रात रात जागणं हाय, येळभर त्याच्या मागणं त्याच्या मागं फिरायचं हाय. ही संसार असा उघड्यावर सगळा का नाही मावशी व?
मग आता काय सुखात आहे.
सुखाचं आहे का हे? येळभर चालायचं त्यांच्या माग, संसार घेऊन नाही सगळं टुकुरीवर.
मग आता पाऊस पाणी आला म्हणजे कसं करायचं?
पाऊस पाणी आल्यावर लय अपघात होत असेल हा?
मग काय अपदा होते, कागद टाकायचा, त्यातनं काय तर दिसतंय.
कागदात पण पण जीवाचं रातभर अजून टिपक्यात हाल आहेतच गी.
हा हाल व्हायचंच अजून.
चूल पेटत नाही त्यात
चूल पेटत नाही चार चार दिवस. हो, आम्हाला संध्याकाळचा स्वयंपाक सकाळचा करून घ्यायला लागतो.
एकदाच. किती अवघड आहे बघा.
मध्ये तर कसली वाहवान पाऊस आम्हाला एक दोन दोन तास चूलच पेटत नव्हती.
अव्वलच होतं तसं तर, टिपकाच बंद नव्हतं तर काय कसं पेटायची चूल?
पण आता काय करायचं, संध्याकाळी तर पोटाला काम करतो.
काम कसं करायचं? पण काय असं वाटत नाही का हो मावशी, असं सवय लागली असेल हा तुम्हाला?
सवय मस्त आहे, पण वाटतं की आम्हाला बी घरी जावावा, सुखात राहावा असं, पण घरी तर कसं जगणार आहे, त्याच्यावर सगळं जीवन.
जीवन ह्याच्यावर काय असेल ते मित्रांनो, ह्याच्यावरच आहे ह्यांचं जीवन, ह्यांचं आयुष्य सगळं म्हणजे ह्याच्यावरच.
आयुष्य ह्याच्यावर काय जगणूक म्हणल्यावर ना
हा आलंच घेते व.
जमीन जागा भरपूर आहे, पण काय पाणी नसतं.
पाणी नसल्यामुळे हे आपलं
करावं लागतं.
हा करावं लागतं या. आणि तसं म्हणूनच तर तुमच्या जे पिढीने पिढी आली ती करावं पण लागतं या, ती सोडून चालत नाही.
करावं लागतं. दुसरं कसं आपल्याला उद्या आपलं कोण नोकरी आहे का काय ना काय, त्याच्यावरच धंदा सगळा चालू.
नोकरीलाही कोण नाही म्हणते ते त्या.
पण नोकरीला मागं सरतंय. माणसाला वाटतंय आता आपदा आहे, पण आपदा होती, पण नोकरीला मागं सरतंय एवढं हे आहे.
मस्त सारखं. पण आता आता आताच पोर करते तिला.
अहो, आता या पोरांना काय मोबाईल झालं ना, आपलं शिक्षण झालं आणि बाद झालं.
हा मग हे आपण बी आता पोर आहे ते म्हणून आपण आता आपलं करायचं काय टायमिंग आहे का आता?
हा मोबाईल शेवट दुसरा व्यवसाय काय नाही आता.
मग ते पोर आहे म्हणताना आपल्याला करणं भाग आहे ना.
अहो, प्रत्येक जण प्रपंच करतोय, लेकरा बाळा करतात करतोय, स्वतः करता कोण काय करून ठेवत नाही.
अहो पण हे सुखाच आहे का? हे हातराय कांबराय पसनं तवा उलताना काय एक लागत नाही परपंचाला, सांडसापासनं.
अगं, तुम्हाला घरी सगळं असून एक वेळ स्वयंपाक करायचा कंटाळा येतोय,
सगळं हा कटाळा येतोय. गॅसवर असलं तरी तुम्ही म्हणताय का?
पण ह्यांचं सगळं सरंजाम संघ आणि ह्यांचं सगळं चुलीवर आहे.
हा गॅसवर करायचं म्हणलं आम्हाला चूल पेटवायला.
पडत्या पावसात म्हणलं तर यांना स्वयंपाक बनवायला लागतो, तुम्हाला गॅसवर बनत नाही.
पडत्या पावसात.
हा
आणि जर एखाद्या वेळेस चहा पी वाटला तर मावशीवर
मग ते आणायचं कटकं तशी बॅटरी ना, आम्ही जाऊन कटकं घेऊन येतो बॅटरी आणि चहा करून पितो. पण चहा पाहिजे,
संध्याकाळी
चहा पाहिजे.
चहाशिवाय मग काहीच नाही. हा
चहा पिऊन तर माणूस शेवट असलं तरी खाऊन झोपतो.
होय तेवढं आहे की.
पण ते कसं आहे, असं.
चहाशिवाय ऐकलं का? मला लय चहाला आडवं लावता, चहाशिवाय कटच निघत नाही व.
अगं पण त्यांचं कसं आहे, जेवण करून ती चहा पिते ती, तुझ्यासारखं न जेवता नुसता चहा पित नाही ती ती. हा?
<laughs>
मग आता मावशी तुम्ही 2-3 टाइम तुमचं हाय तेवढ्या टायमाला जेवताय का नाही?
आम्हाला 3 टाइम जेवणच लागतं.
3 टाइम.
हिला एक टाइम नुसता भात आणि एक टाइम एक चपाती खाईन, दिवसभर चहा करून पिईल.
हा. नाही नाही, चहा प्यायचा कसा सकाळ संध्याकाळ बस.
हा? एक दिसाडीला दवाखान्यात न्यायचं आणि दोन दोन सलाईन लावणार नाही, मग हे स्ट्रॉंग मध्ये.
तर मित्रांनो आपण एवढं बोलतोय पण त्या मावशीचं काम बंद आहे का बघा, तुम्ही डोळ्यानं बघा, त्यांचं काम चालूच आहे, त्यांचं काम जे आहे ते सगळं काय असेल ते चालू आहे.
त्यांचं त्यांचं काम चालू आहे, त्यांना करू दे, त्यांना अजून वाघरा ठोकायचे ते.
तर ह्या असा आहे संसार, संसाराचा गाडा वाटतो एवढा सुखाचा नाही, लय हाय ही गाडा वाईट माणूस म्हणतो परपंचा संसार, पण एक कसं आहे बघा हे सगळं काय दिसतंय तुम्हाला आहे का ह्या बाई. आणि मेन तुम्हाला मित्रावर धावती बरं का, ह्या बाई ह्यांची चुलवण यांनी उलट ठेवलंय काय की.
हा उलट
तर ह्या बाई ह्यांचं चुलवण आज ह्याला बघून जरा जुनं काय तर आठवलं बरं का बहिणीनं. खरं जुनं पाहिजेलच का नाही मावशीवर, जुनं ती सोनं आहे, ऐकत नाही जुनं. आता निघलं गॅस, गॅसवरच चव लागतंय का?
काय नाही, काय चव लागत नाही.
हा हा
आता सगळं जळणावर.
सगळं काय म्हणते ती सगळं त्या ह्याच्यावर निघलं व.
हम्म.
तर चला मित्रांनो करू द्या त्यांची कामं त्यांना, आपल्या पण धाराचा वकूत झाला या. तर सगळं काय बघा इकडं कसं दिसतंय तुम्हाला दावतो मी अजून एक वेळ बरं का मित्रावर. हो ही तीन तीन हे आहे ना तुमचं, हा तीन गबाळ आहे ती बघा ह्यांची, इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे बघा.
3 बाबा.
हो तर मित्रांनो सकाळ धरणं सगळे आम्ही टेन्शनमध्ये होतो, होतो का नव्हतो?
होतो म्हणून काय तीच घेऊन चालतंय बसून.
तर मित्रांनो ही जशी आले ती का नाही जरा तेव्हापासून जरा बरं वाटायला लागले. आज सकाळपासून आमचा दिवस एवढा बेकार गेलाय सांगून उपयोग नाही. तर त्यांची तयारी चालू आहे बघा ती ही करायला. हो इकडं कसं केलं बघितलं, बघितलं कसं केलं मित्रांनो. त्यांची गडबड चालू आहे कारण की रात्र म्हणजे काळोख पडायला लागले, त्यामुळं बघा त्यांचा टायगर कसा पसरला इथं. ह्या बघा ही तयारी चालू झाली बघा, कारण की जर ह्या बघा हे आबाळ आलंय, जर पाऊस जर आलं तर त्यांची आपदा होणी आणि ऐन टायमिंगला काय करायचं म्हणून शिना बघा तेव्हा ती तयारी चालूच केली कशी. आणि तिकडं आपली ताई बसली त्या कोपऱ्याला. ताई न्या काय ग बाय तिथं ताई नो आव जाते का त्यांच्या संग? मित्रांनो जरा सकाळ धरणाचं जे टेन्शन होतं का नाही ते टेन्शन निघून गेल्यागत झालंय बघा, एकदम भारी वाटायला लागलंय, जरा कुठं तर मन लागायला लागलं या.
तर तेव्हा आव! त्यांची तयारी चालू आहे खोट्या ठोकून शिनाई वाघर वाढायची आहे का नाही मावशी? काळूकू पडायची आत ह्यांना ही वाघर वाढायची आहे बघा. कस केवढा आहे खंडवा बघा ह्या. वाव.